नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून मोठी अपडेट. महाराष्ट्रात महत्त्वाच्या मार्केटमध्ये तुरीचा बाजारभाव वाढणार. बाजारभाव किती वाढणार, कसा वाढणार, कशा पद्धतीने वाढणार याच्याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. सर्वात आधी सर्वांसाठी महत्त्वाची बातमी, निर्यात दर कमी केल्यामुळे महाराष्ट्रामध्ये तुरीचे बाजारभाव वाढणार आहे. जे काय सध्या बाजारभाव 7,000 8,000 आहे, पांढरी तूर असेल, लाल तुरी आहे, यांचे दर 10,000 11,000 होणार आणि जी काय काळी तूर आहे हिचे दर 12,000 13,000 रुपये होणार. महाराष्ट्रात एप्रिल महिन्यामध्ये तुरीमध्ये मोठी वाढ होणार. याचं सर्वात पहिलं कारण मी तुम्हाला सांगितलं, निर्यात दर कमी होणार. आणि दुसरं म्हणजे कारण म्हणजे महाराष्ट्रात तुरीची आवक जी आहे घटलेली आहे. महाराष्ट्राच्या बाहेरील मार्केट जे आहे, इंदोर असेल, उज्जैन असेल, मुंबई असेल, तसेच दिल्ली असेल, या सर्व ठिकाणाहून महाराष्ट्रामध्ये तुरीला चांगली मागणी मिळत आहे. म्हणजेच महाराष्ट्रात येत्या काही दिवसात 100% तुरीचे बाजारभाव वाढणार. सध्या जे दर 70-80 रुपये किलो आहे, हे 100 रुपयाच्या 120 रुपयाच्या पार जाणार. महाराष्ट्रातील तुरीचे लेटेस्ट अपडेट रेट आपण चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. माहिलं हमी भावाचा पहिला मुद्दा झाला हमी भावाचा, दुसरा मुद्दा झाला निर्यात दर, तिसरी मुद्दा मागणी. आता बघूया महाराष्ट्रात तुरीचे बाजारभाव खरंच वाढणार का? तर आता जर तुम्ही बघितलं मार्केटमध्ये सरासरी 70 ते 80 रुपये तुरीला प्रति किलो बाजारभाव आहे, म्हणजे 7,000 ते 8,000 रुपये क्विंटल. असं जर बघितलं तर मागणी आणि पुरवठाचा विचार जर केला तर महाराष्ट्रातील सर्व बाजारपेठेंची एकूण आवक जर बघितली तर ती आवक फक्त 2,000 क्विंटल आहे. म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात तुरीला 2,000 क्विंटल एवढीच मागणी आहे आणि जे काही उत्पादन आहे उत्पादन कमी झालं आहे. महाराष्ट्राच्या बाहेर तुरीची मागणी ही जास्त प्रमाणात हजारो क्विंटलची आहे. म्हणजेच येत्या काही दिवसामध्ये शेतकऱ्यांच्याकडे जे स्टॉकला तूर आहे हिला चांगला बाजारभाव मिळणार आहे. आणि केंद्र सरकारने शेतकऱ्यांना 7,550 रुपये हा कमीत कमी हमीभाव देणं बंधनकारक केलं आहे. याचा परिणाम असा आहे की जे काही खाजगी मार्केट आहे इथे तुरीला तेजी बघायला मिळत आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये तुरीला 8,000 प्लस 9,000 10,000 रुपये काळी आणि जी काही तूर आहे या सर्व तुरीला चांगल्या बाजारभाव मिळणार आहे. महाराष्ट्रातील तुरीच्या लेटेस्ट अपडेट रेट आपण प्रत्येक दिवशी चॅनलच्या माध्यमातून आपणापर्यंत पाठवत असतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एकदा लाईक करा. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे सध्या लगीन सराई चालू होणार आहे, डाळीला चांगला प्रतिसाद आहे आणि जे काही इतर तुरीपासूनचे प्रॉडक्ट आहे याचेसुद्धा चांगली मागणी असल्यामुळे महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये तुरीला सोन्याचे दिवस येणार आहे. महाराष्ट्रातील तुरीला काळी तूर जी आहे सध्या 10,000 11,000पर्यंत आहे, ही 12,000 प्लस होणार आणि जी काही 8,000पर्यंत लाल पांढरी तूर आहे ही 9,000 10,000पर्यंत जाणार आहे. महाराष्ट्रातील तुरीची मागणी ही जर बघितली तर मुंबई असेल, पुणे असेल, नाशिक असेल या तीन शहरांमधून चांगली मागणी आहे. तसेच महाराष्ट्राच्या बाहेर इंदोर, उज्जैन मंडीमध्ये सुद्धा सोयाबीनबरोबर तुरीला चांगला बाजारभावसुद्धा मिळू शकतो. महाराष्ट्रातील तुरीचे लेटेस्ट अपडेटेड रेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला डेली आपण व्हिडिओ टाकत असतो सकाळी 9-9:30 वाजता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करून कमेंटमध्ये कळवा की आपल्या परिसरात आजच्या तुरीचा बाजारभाव काय आहे आणि आपला अंदाज काय आहे की येत्या काही दिवसामध्ये तुरीचा बाजारभाव नागपूर असेल, अमरावती असेल, हिंगोली असेल, वर्धा असेल या सर्व ठिकाणी काय असतील. तूर मार्केटचे लेटेस्ट अपडेटेड रेट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.
आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला फॉलो करून ठेवा. धन्यवाद.